कधीपासून होत आहे?
कालपासून.
अगदी सविस्तर सांग, काय झालं होतं काल?
मी नेहमीप्रमाणे काल झोपेतून उठलो आणि उठता क्षणी माझ्या कानात एक आवाज आला.
सुप्रभात बाळा, उठलास?
आधी तर मला वाटलं मोबाईलमधून आवाज येतोय, पण मोबाईल चेक केला तर तो स्विच ऑफ होता.
काय वाटतं तुला, कोणाचा आवाज असेल तो?
काल चहा टपरीवर चहा पित होतो आणि एक मुलगी रिक्षाची वाट बघत उभी होती. मुलगी सुंदर होती. तितक्यात पुन्हा आवाज आला.
अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही मग सुंदर असतो.
बदले छत्रपती. Do you mean Chhatrapati Shivaji Maharaj तुझ्या कानात बोलताय?
काय नुसता बघतोय? या मातेचं रक्षण नाही करणार तू?
मग काय झालं?
मग मी त्या दोघांचा खूप मार खाल्ला. मग परत कानात आवाज येऊ लागला.
अरे काय मार खातोय? अरे मावळ्या, घे माझं नाव आणि लढ.
तुमचं नाव? कोण तुम्ही?
मी कोण? तोच जो तुझ्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अच्छा, तर इथे क्लिअर झालं तो आवाज कोणाचा होता. बरं, पुढे?
मानसी मॅम, शरीरात अचानक इतकी ताकद कशी संचारली कळलंच नाही. मॅम, माझ्याशी खरंच महाराज बोलत असतील की हा माझा भास आहे?
भास आहे, पण तू नशीबवान आहेस, तुला आवाज ऐकू येतोय तो शिवरायांचा. बरं, आपण तुझी काउन्सिलिंग सुरू ठेवूया. ऐकू महाराज तुझ्या हातून काय सांगू बघतायत ते.
मॅम, पण एक प्रॉब्लेम झालाय.
प्रॉब्लेम?
ज्या मुलीला वाचवलंय काल, ती इम्प्रेस झाली माझ्यावर.
अशीच आमची आई असती सुंदर रूपवती.
परस्त्री माते समान.
तेच तर.
बरं, मग आता काय?
Thank you. तुमचं नाव?
शिव.
मी आज्ञा. तुमचा नंबर मिळेल?
नंबर?
आज मला तिने भेटायला बोलावलंय.
तुम्ही भेटायला हवं.
त्या दिवसाबद्दल thank you. माझी अब्रू वाचवली तुम्ही.
महाराजांचे संस्कार आहेत. या स्वराज्यातील प्रत्येक स्त्री सुरक्षित असायला हवी. तेच केलं मी. मनातून ऐकू येणारा महाराजांचा आवाज ऐकला.
माझ्याही आतून एक आवाज येत असतो.
कोणाचा आवाज?
येऊ देत की.
What?
काय होतंय?
माझ्या आवाजाची सवय लावून घे, असा दचकत नको जाऊ.
मी निघते, मला एक काम आहे. बाय.
ए अरे उभा राहा. अरे रे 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 रे, तुला तिच्या प्रेमात पाडण्यासाठी मी तुमची भेट नाही घडवली आहे.
मग?
तो कोपऱ्यात माणूस दिसतोय?
हो.
तो आपल्या माता भगिनींचा खरा दुश्मन आहे.
म्हणजे ही माझी माता भगिनी?
आता ते महत्वाचं नाही. चल त्याचा पाठलाग कर, आधी ही मोहीम फते कर.
जो आज्ञा महाराज.
मला शोधतोय का रे?
मला वाटतं आता आपण टॅबलेट सुरू करायला हव्यात.
मी तर फक्त महाराजांचा शब्द पाळतोय.
शिव आता हे जीवावर बेतायला लागलाय. हा,
त्यांनी मला किडनॅप केलं होतं.
उठ मर्दा उठ, काय मार खाऊन पडलायस. घे माझं नाव आणि
बस बस महाराज, तुम्हाला पण मीच सापडलो का या कामासाठी?
कारण तू माझा खरा भक्त आहेस. तुझ्यात बदल घडवण्याची ताकद आहे.
महाराज, मला उठता देखील येत नाहीये.
अरे आठव माझ्या बाजीला, त्या पावनखिंडीत कसा लढला असेल तो.
महाराज, इथे टोटल 6 जण माझा जीव घ्यायला उभे आहेत.
एकट्या बाजी समोर 1000 होते. लढ मावळ्या लढ.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मग मारलं सगळ्यांना?
नाही, त्यांनीच मला मारलं.
चांगला प्रयत्न होता.
महाराज, माझ्यात पुन्हा बळ भरा महाराज.
असू देत, कर जरा वेळ विश्रांती कर.
विश्रांती?
जरा मागे बघ, राजमाता प्रवेश करतायत.
कसा आहेस मर्दा?
What? ती कशी तिथे?
हाच तर मॅटर आहे ना मॅम. अहो काय मारत होती ती त्यांना.
वाह, अरे मावळ्या, हे काय बघतोय मी?
हे काय बघतोय मी?
21व्या शतकातल्या राजमाता जिजाऊ.
अद्भुत. पण मग पहिल्यांदा तिला किडनॅप करत होते तेव्हा कुठे होत्या या राजमाता?
मजा येत होती तुला मार खाताना बघून, तेही माझ्यासाठी.
रिअली?
खरं तर त्या दिवशी तू माझा प्लॅन चौपट केलास, पण त्यानिमित्ताने फायदा हा झाला की त्यांचा टार्गेट तू बनलास. अरे तुझ्या मागे. <laughs> ओके सॉरी, वेट, हा लोकेशन पाठवते. तुम्हाला ज्यांचा शोध होता ना ते सगळे इथेच आहेत. Okay bye. Let's go.
कोण आहेस तू?
तुला काय वाटतं, आवाज फक्त तुलाच ऐकू येतात का?
म्हणजे तिलाही?
माझ्या यातून एक आवाज येत असतो.
उठा राणी सरकार, पहाट झाली.
बोलतात राजमाता माझ्यासोबत.
माझ्याही कानात महाराज बोलत असतात, मला प्रेरणा देत असतात. त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, कारण माझा त्यांच्यावर.
पण तुझी अवस्था बघ काय झाली आहे ते. तुला ट्रेनिंगची गरज आहे खरं तर.
आ
सॉरी, मस्त आराम कर. बघूया नेक्स्ट मिशन काय येत आहे ते.
हे मिशन कंप्लीट म्हणजे?
अर्थात ते वाईट लोक होते, पकडले गेले.
या माणसाला राजा बनवायचंय मला.
मीही एक कर्तबगार राणी घडवतीये.
राजमाता, पुन्हा सुरुवात करावी लागणार बघा. इतिहासातून बाहेर येऊन वर्तमानात प्राण फुंकण्याची वेळ आली आहे.
जेव्हा जेव्हा या स्वराज्याला आपली गरज असेल तेव्हा तेव्हा पुन्हा पुन्हा स्वराज्याच्या माणसा माणसातून मी जन्म घेईन, असंख्य शिवबा घडवीन.
प्रत्येक जन्मी हे स्वराज्य जगवताना कितीही जखमा होऊ देत, मी आनंदानं झेलेन.
तर मग आता?
Mission complete.